shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत कार्तिकी एकादशी. यंदा कार्तिकी एकादशीचा प्रारंभ 1 नोव्हेंबरला सकाळी 9:12 सुरू होणार आहेत आणि समाप्ती 2 नोव्हेंबरला सकाळी 7:32 होणार आहेत. उदयतिथीनुसार 2 नोव्हेंबरला कार्तिकी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. जे वैष्णव संप्रदायातील लोक असतात, जसे की ऋषी मुनी आहेत, तर ते लोक 1 नोव्हेंबरला म्हणजेच शनिवारी व्रत करणार आहेत आणि जे सांसारिक जीवन जगणारे लोक आहेत तर ते 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी व्रत करणार आहेत. कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असल्यामुळे या दिवशी आपण अनेक प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा करत असतो. तर आपल्याला हे उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी तुम्ही करू शकता. या कार्तिकी एकादशीला prabhodhiniyekadshi किंवा देवउठणी एकादशी असेही म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या जवळपास 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि या कार्तिकी एकादशीपासून तुळसी विवाहारंभ होतो, जो त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला संपत असतो. आणि आषाढी एकादशीपासून जी काही शुभ कार्य मंगल कार्य थांबलेली असतात तर ती या कार्तिकी एकादशीपासून पुन्हा सुरू होतात. कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असल्यामुळे या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने कार्तिक एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. देवउठणी कार्तिकी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी करू शकता. दोन्ही दिवस एकादशी तिथी असणार आहेत, त्यामुळे तुम्ही या दोन्ही दिवशी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे कार्तिकी एकादशीला. कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायला विशेष महत्त्व दिले जाते. ज्या घरात हा उपाय केला जातो त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि त्या घरातील सर्व समस्या या दूर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते आणि तिला लक्ष्मीचा अवतारसुद्धा मानला जातो आणि म्हणूनच या कार्तिकी एकादशीला भगवान विष्णूंचा विवाह माता तुलसीसोबत केला जातो, कारण तुळशीची पूजा करणे हे विष्णूंच्या पूजेचा अविभाज्य भाग आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्यसुद्धा येत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक समस्या येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, जिथे तुम्ही 2 रुपये कमवतात तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, म्हणजेच लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नसेल, तर अशा सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. आता तुम्ही हा उपाय केला आणि लगेच तुमच्याकडे पैसे आले असे तर होणार नाही, परंतु तुम्ही जे काही कष्ट करत आहे, जी काही मेहनत करत आहे, तर त्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुमचे कोणतेही कष्ट जे आहे तर ते वाया जाणार नाहीत आणि म्हणून हे उपाय जे आहे तर ते करायचे असतात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल किंवा तुमच्या घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय जर आपण कार्तिकी एकादशीला केला तर आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तसेच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायचे आहेत. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो.
स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. यापैकी काहीच नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी शालिग्राम दगड जो आहे तर तो लागणार आहे. शालिग्राम दगडाला धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. हा दगड भगवान विष्णूंचे प्रतीक आहे आणि त्याची पूजा विष्णूंच्या रूपात केली जाते. अनेक घरांमध्ये या कार्तिकी एकादशीला या शालिग्राम दगडाची खरेदी केली जाते, कारण या कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुलसी विवाह केला जातो आणि हा विवाह शालिग्राम दगडासोबत केला जातो. शालिग्राम दगडाचा उल्लेख हा विष्णू पुराण, पद्मपुराण आणि स्कंद पुराण यामध्ये केला गेला आहे. शालिग्राम दगड हा प्रचंड शक्तिशाली असून त्यामध्ये एक दैवी शक्ती आहे. आणि जर आपण या कार्तिकी एकादशीला हा शालिग्राम दगड तुळशीपाशी ठेवला आणि त्याची पूजा जर केली तर आपण साक्षात भगवान विष्णूंची पूजा केली आहे त्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं, ज्यामुळे दैवी आशीर्वाद आणि संरक्षण जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. यानंतर हा शालिग्राम दगड जो आहे तर तो सुद्धा आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि एक लोटा तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी झाडून काढायचं आहे, पाणी शिंपडून तिथली जागा तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. तिथे हा दिवा तुम्हाला प्रथम प्रज्वलित करायचा आहे. यानंतर शालिग्राम दगड जो आहे तर तो तुम्हाला एका ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. त्या शालिग्राम दगडावर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि हा शालिग्राम दगड तुम्हाला तुळशीच्या वृंदावनमध्ये, कुंडीमध्ये मुळाजवळ ठेवायचा आहे. यानंतर तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. शालिग्रामला सुद्धा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा शक्य नसेल तर किमान 11 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर तुम्हाला या तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला माता तुलसीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहेत. आता हा शालिग्राम दगड तुम्हाला कुठे मिळेल तर बघा, जिथे कुठे पूजा साहित्य मिळते, जिथे शंख विकायला असतात तर तिथे तुम्हाला हा शालिग्राम दगड जो आहे तर तो भेटून जाईल. आणि जर अगोदरच तुमच्या घरामध्ये असेल तर त्याची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजा करायची आहेत, अभिषेक करायचा आहे आणि तोच शालिग्राम तुम्हाला पुन्हा तुळशीजवळ ठेवायचा आहे. जेव्हा आपण शालिग्राम दगड हा तुळशीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरातील सर्व दोष हे दूर होतात. आर्थिक अडचणी, आरोग्य, अनेक समस्या, जीवनात येणारे अडथळे हे सर्व नष्ट होतात. शालिग्राम दगडाची पवित्र स्पंदने भक्तांना नकारात्मक ऊर्जेपासून आणि प्रभावापासून संरक्षण देत असतात. तसेच आपण या कार्तिकी एकादशीच्या दिवशी शालिग्रामची जर पूजा केली तर आपल्या सर्व अपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतात आणि आपल्या जीवनात समृद्धी येते. आणि म्हणून प्रत्येकाने या देव उठणी कार्तिकी एकादशीला तुळशीजवळ ही वस्तू जी आहे तर ती नक्की ठेवायची आहेत. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि कार्तिकी एकादशीला केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तसेच जर तुमच्या घरामध्ये तुम्ही तुळशी विवाह करत असेल तर तो तुम्हाला या शालिग्राम दगडासोबतच करायचा आहे, ते खूप शुभ मानले जाते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.